नेहा भाग 3. प्रतीकला नेहाची आठवण जीवघेणी झाली आणि त्याने नेहाला पहिलं पत्र लिहिलं. शाळेत पत्र आल्यामुळे नेहा गोंधळून गेली. रात्री तिने ते पत्र वाचायला घेतलं. आता पुढे. प्रतीकचं नाव पत्रावर बघून नेहाला खूप आश्चर्य वाटलं. तिने पत्र उघडलं आणि वाचू लागली. प्रिय नेहा, तुला आम्ही आठवते की नाही माहीत नाही, पण आम्हाला तुझी खूप आठवण येते. छकुली आणि मी सारखे तुझ्याबद्दलच बोलत असतो. तू गेल्यापासून इकडे काही करमेनासं झालंय. आजीकडून माधवी मावशीबद्दल कळलं. खूप वाईट वाटलं ऐकून. तू कुठल्या त्रासातून जात असेल याची कल्पना आहे मला, पण तू काळजी करू नको. आम्ही आहोत नेहमी तुझ्यासोबत. अभ्यासाकडे लक्ष दे, कसलीच काळजी नको करू. मी तुझ्या शाळेच्या पत्त्यावर पत्र पाठवत आहे, कारण तुझी अभ्यासाची वही तू इथेच विसरलीस. त्यात मला पत्ता मिळाला. याचा राग मानू नकोस, पण तुझी खूप आठवण येत आहे म्हणून पत्र पाठवत आहे. जर तुला पण आमची आठवण येत असेल तर मला माझ्या कॉलेजच्या पत्त्यावर पत्र पाठव. प्रतीक मनोहर शिंदे, BA प्रथम वर्ष, लोकमान्य टिळक महाविद्यालय, वणी, महाराष्ट्र, पिनकोड 445304. एक विनंती आहे, जर तुला नाही आवडलं माझं पत्र पाठवणं तर फाडून फेकून दे, पण कोणाला सांगू नकोस. तुझ्या पत्राच्या प्रतीक्षेत तुझाच प्रतीक शिंदे. तिने परत परत ते पत्र वाचून काढलं. तुझाच या शब्दावर येऊन ती थांबत होती. स्वतःशीच विचार करायला लागली ती, तुझाच म्हणजे नेमकं काय म्हणायचं असेल याला? ती गालातल्या गालात हसली. तिने ते पत्र परत छान घडी घालून पुस्तकात ठेवून दिलं आणि झोपून गेली. दुसऱ्या दिवशी शाळेत जाताच तिने ते पत्र तिच्या खूप जवळच्या अशा मैत्रिणीला स्वातीला दाखवलं. तिने वाचताच नेहाची खूप खेचली. प्रेमपत्र आहे हे. स्वाती, चल काहीही बोलू नकोस. नेहा, अगं हो खरंच. स्वाती म्हणाली. प्रेमपत्र, पण तो मला का पाठवेल? नेहा, त्यालाच विचार. स्वाती म्हणाली. कसं? नेहा, तू पाठवून बघ पत्र, त्याला बघू काय उत्तर देतो. स्वाती, नको बाबा, मला फार भीती वाटते. नेहा स्वाती हट्ट करत होती, पण नेहाने तिचं काहीच ऐकलं नाही. आज ती दिवसभर प्रतीकचा विचार करत होती. तिच्यात मनात एक वेगळी चाहूल तिला जाणवत होती, पण असं का होते हे तिला कळत नव्हतं. इकडे अधेमध्ये कॉलेजला दांड्या मारणारा प्रतीक अगदी नेमाने कॉलेजला जातो हे बघून सगळ्यांना आश्चर्य वाटू लागलं. नेहाचा पत्र येईल या आशेवर तो न चुकता कॉलेजला जात होता. नेहाला पत्र पाठवून आता 15 दिवस झाले होते, पण अजून तिचं उत्तर आलं नाही म्हणून प्रतीक उदास राहू लागला. गेले काही दिवस नेहा सतत प्रतीकच्या विचारात होती. शेवटी ती स्वतः स्वातीला बोलली, काय करू, पाठवू का पत्र? नेहा, पाठव ना, स्वाती म्हणाली, पण मला नाही माहीत कसं पाठवायचं ते. नेहा म्हणाली, आज दुपारी आपण मधल्या सुट्टीमध्ये पोस्टात जाऊ, तिकडेच विचार पुढे.
स्वाती, आणि कोण बघितलं तर? नेहाने घाबरून विचारलं. घाबरत असशील तर राहू दे, स्वातीने नाक मुरडून म्हटलं. नाही, ठीक आहे, नेहाने उत्तर देताच दोघीही हसायला लागल्या. मधल्या सुट्टीत दोघीही पोस्ट ऑफिसमध्ये गेल्या. तिथे गेल्यानंतर नेहाचे हातपाय थरथर कापू लागले. तिची अवस्था बघून स्वातीनेच आंतरदेशीय पत्र विकत घेऊन दिलं. मग त्या शाळेत परत आल्या. आता पत्रात काय लिहायचं हा महत्त्वाचा प्रश्न होता त्यांच्यापुढे. स्वातीने थोडीफार मदत केली, पण पत्र काही पूर्ण होईना. सुट्टीची वेळ झाली म्हणून दोघींनी दुसऱ्या दिवशी लवकर शाळेत येऊन पत्र पूर्ण करायचं ठरवलं. घरी आल्यानंतर नेहा पूर्णपणे पत्राच्या विचारात होती. रात्री अभ्यास करत असताना तिने पत्र लिहायला घेतलं. प्रिय प्रतीक, तुझं पत्र मिळाला. वाचून खूप आनंद झाला. कोणीतरी माझी काळजी करते याचं समाधान मिळालं मला पण. छकुली आणि सगळ्यांची खूप आठवण येते. घरी सगळे कसे आहेत? सुनंदा मावशी, मनोहर काका, दादा, बहिणी सगळ्यांना माझा नमस्कार सांगा. परत जर वणीला येऊ शकले तर तुला तुम्हा सगळ्यांना भेटायला नक्की येईन. तुझी काळजी घे, सगळ्यांची काळजी घ्या. अभ्यास नीट करा. पत्र पाठवून आपुलकी दाखवल्याबद्दल मनापासून आभार. आई मला सोडून गेली, देवाघरी गेली. खूप एकटं एकटं वाटतं कधी कधी, पण मी एकटीच होते नेहमी. सोबतीला आई कधी नव्हतीच माझ्याबरोबर. आता ठीक, मी बरी आहे, काळजी नसावी. आपलीच नेहा पाटील. नेहाने पत्र पूर्ण केलं आणि ते चिकटवूनही घेतलं. तिला ते पत्र स्वातीला पण वाचू द्यायचं नव्हतं. नंतर ते पत्र तिने तिच्या दप्तरात ठेवून दिलं. ती सकाळी लवकर शाळेत गेली. ठरल्याप्रमाणे स्वाती पण लवकर आली. चल आता पत्र लिहूया, स्वाती उत्साहाने म्हणाली. ऐक ना नेहा, बोल. आता काय झालं? स्वाती म्हणाली. मी काय म्हणते, मी रात्री लिहून घेतलं पत्र. आपण पोस्ट ऑफिसला जाऊया का सरळ? नेहाने घाबरत विचारलं. लिहिलंच पण? स्वातीने आश्चर्यचकित होऊन विचारलं. हो नेहा, बघू. स्वाती नेहाने तिच्या हातात पत्र दिलं. स्वाती उलटून पालटून बघू लागली. चिकटवलेले आंतरदेशीय बघून बोलली, चिकटवलंस पण? अगं बघू तरी द्यायचं ना. नेहा नाराज होऊन बोलली, जाऊ दे ना, चल ना पटकन, बेल व्हायची नाहीतर. नेहा चल. स्वाती दोघीही पोस्ट बॉक्सजवळ गेल्या. नेहाच्या हृदयात धडधड होत होती. त्यांनी इकडे तिकडे बघितलं आणि पत्रपेटीत ते पत्र टाकून शाळेकडे धूम ठोकली. नेहा दिवसभर गालातल्या गालात हसत होती. इकडे महिना झाला तरी नेहाचं काही उत्तर आलं नाही, म्हणून प्रतीकच्या मनात खूप शंका येऊ लागल्या.
तिला पत्रच मिळाले नसेल तर? दुसऱ्या कोणाच्या हाती लागलं असेल तर? तिला राग तर आला नसेल ना? आणि असे खूप काही त्याच्या मनात चाललं होतं. तो अर्ध्या दिवसाचं कॉलेज करून परत जात असताना लायब्ररीजवळ त्याचा मित्र सुहास भेटला. ए पक्या, थांब रे. सुहास. प्रतीक थांबला. ही नेहा पाटील कोण रे? सुहास. का, काय झालं? प्रतीकने आश्चर्याने विचारलं. बोधनकर सरांना तुझं पत्र मिळालं. कोणीतरी नेहा पाटीलनी पाठवलंय. सुहासचं पूर्ण बोलणं पण प्रतीकने ऐकलं नाही आणि तो धावतच बोधनकर सरांना शोधू लागला. बोधनकर सरांचा आता अर्थशास्त्राचा तास सुरू होता. प्रतीक त्यांच्या निघायची वाट बघू लागला. एक एक मिनिट मोजत त्याने 20 मिनिटे काढली. बेल वाजली आणि बोधनकर सरांचा तास संपला. ते बाहेर येताच प्रतीक बोलू लागला. सर, मी प्रतीक शिंदे. तुमच्याकडे पत्र आहे माझं. प्रतीक, अरे हो, हा आहे ना. त्यांनी खिशात हात घालून पत्र काढलं आणि प्रतीकला दिलं. काय रे, डायरेक्ट कॉलेजातच प्रेमपत्र मागवायला लागलास की काय? बोधनकर सर, नाही, तसं काही नाही सर. प्रतीक जरा घाबरतच पत्र घेत बोलला. Thanks sir. Pratik. Bodhankar sir दुसऱ्या वर्गाकडे वळले. प्रतीकने नेहाच्या पत्राला आधी ओठाने स्पर्श केला आणि तिथेच पत्र फोडून वाचायला लागला. पत्र वाचताना प्रत्येक शब्द तो बारकाईने वाचत होता. पत्रावरून नेहाला अजिबात राग आलेला नाहीये हे त्याला कळलं आणि काहीतरी जिंकल्यासारखे भाव त्याच्या मनात आले. पत्रात खूप खोडतोड होती. त्यावरून नेहाने पहिल्यांदा कोणाला तरी पत्र पाठवले असे त्याच्या लक्षात आले. नेहाने पहिल्यांदा ज्याला पत्र पाठवले ती व्यक्ती आपण आहोत याचा त्याला अभिमान वाटू लागला. पुढील पत्रात त्याने नेहाला मनातील सगळ्या गोष्टी मोकळेपणाने लिहायचं ठरवलं आणि आनंदात कॉलेजबाहेर पडला. प्रतीक आणि नेहा एकमेकांच्या प्रेमात गुंतत चालले होते. अधूनमधून पत्राद्वारे त्यांची एकमेकांशी भेट होत असे. प्रतीक समंजस होता, त्यामुळे नेहाची परिस्थिती तो जाणून होता. त्याने कधीच भेटीसाठी तिच्या मागे तगादा लावला नाही. त्याला नेहाला गमवायची नव्हती म्हणून तो प्रत्येक पाऊल जपून ठेवत होता. पत्रामधूनच का होईना पण त्यांचं एकमेकावर खूप जीव जडला होता. 3 वर्षे झाले त्यांचे एकमेकावर प्रेम जडून. नेहा 12वी झाली होती. प्रतीकचे अंतिम वर्षाची परीक्षा नुकतीच संपली होती. आतापर्यंत त्यांनी कोणाला काही कळू दिलं नाही त्यांच्याबद्दल. पण आता कॉलेज संपले म्हटल्यावर नेहा पत्र कशी पाठवणार याची त्याला काळजी वाटू लागली. आणि एके दिवशी अचानक नेहाचे मामा नेहाला घरी घेऊन आले. घरी आल्या आल्या सगळ्यात आधी नेहा छकुलीला भेटून येते म्हणून प्रतीककडे आली.
तिला असं समोर बघून प्रतीकला काय करू आणि काय नको असं झालं. तो तिला बघतच राहिला. नेहा आधीपेक्षाही खूप सुंदर दिसत होती. प्रतीक तिच्या मोठ्या घाऱ्या डोळ्यामध्ये हरवून गेला. नेहाच्या गालावरची लाली त्याला खुणावत होती. त्याने पटकन तिचा गालगुचा घेतला. नेहा एकदम लाजली. तू अचानक कशी आलीस? मला कळवलं पण नाहीस. प्रतीक म्हणाला. मामा अचानक आला घ्यायला मला. सुट्ट्या पण होत्या म्हणून आले. कळवायला जमलंच नाही, नेहा म्हटली. उद्या भेटू शकशील का? प्रतीकला एकांत हवा होता. नेहा म्हणाली. कुठे? रानामध्ये जाऊया का? प्रतीक म्हणाला. नेहाने प्रतीकच्या डोळ्यात बघितलं आणि लाजत बोलली, चालेल. नेहाने होकार दिला. मी पुढे जाईल आणि तुझी वाट बघेल. तू ये तुला जमेल तसं, प्रतीक म्हणाला. तिने होकारार्थी मान हलवली आणि घरी गेली. उद्या भेटल्यावर सगळं मन तिच्यासमोर रिकामं करेल. इतक्या दिवसात जे मनात आहे ते सगळं उद्या बोलून मोकळा होईल असं प्रतीकने मनोमन ठरवलं. दुसऱ्या दिवशी तो सगळं आवरून रानात जायला निघाला. जाता जाता त्याने नेहाला इशारा पण केला. नेहा त्याला बघून हळूच हसली. प्रतीक रानात गेला. रानातल्या विहिरीजवळ जाऊन तो नेहाची वाट बघू लागला. नेहाने पण छान तयारी केली. गुलाबी रंगाचा तिने एक छान असा ड्रेस घातला. आज पहिल्यांदा प्रतीकबरोबर एकांत मिळणार याचा तिला खूप आनंद वाटत होता. ती जशी घराबाहेर पडणार तोच मागून आजीचा आवाज आला, झाली का तयारी? आजी. नेहाला आश्चर्य वाटलं. आजीला कसं कळलं? तिने मागे वळून बघितलं. काय, कसली तयारी आजी? नेहा म्हणाली. आज साडी नेसायची होती, तू हे काय घातलंस? आजी म्हणाली. नेहाला काही कळलं नाही. आजी काय बोलते? तिने जवळ जाऊन परत विचारलं. साडी का? तेव्हा आजीने खरं काय ते सांगितलं. अगं, आज तुला बघायला एक स्थळ येत आहे. मुलगा पुण्याला असतो, बँकेत आहे कामाला म्हणे. माझे डोळे मिटायच्या आधी तुला संसारात रमताना बघायचं आहे मला. तसं तुझ्या आईला वचन दिलं आहे मी. आजी पदर डोळ्याला लावत बोलली. नेहाला तर काय बोलावे सुचत नव्हते. तिचे तर हातपाय गळूनच पडले होते. तिकडे प्रतीक वाट बघत असेल याची तिला काळजी वाटू लागली. आजी, मी लगेच येते जाऊन, नेहा म्हणाली. बाहेर पडणार तोच समोर तिचे मामा आले. आज तुला बघायला मुलाकडचे येत आहेत, तर आता घरातच थांबायचं, कुठेही जायचं नाही, मामानी ताकीद दिली. नेहा गप्प घरात जाऊन बसली. तिला रडायला पण येत होतं, पण तिने कोणाला जाणू दिले नाही. इकडे बराच वेळ झाला तरी नेहा का आली नाही म्हणून प्रतीकला काळजी वाटू लागली. तिला जमलं नसेल घराबाहेर पडायला. जरा वेळ अजून वाट बघतो म्हणत प्रतीकने स्वतःला समजावलं. नेहाच्या मामीने छान साडी घालून नेहाला तयार केलं. पाहुणे दारात आले. थोड्या वेळात औपचारिकता आटपून कांदेपोह्याचा कार्यक्रम आटोपण्यात आला.
नेहाची विचारपूस झाली. खाली मान टाकूनच नेहाने सगळ्यांना प्रश्नांची उत्तरं दिलीत. आम्ही कळवतो तुम्हाला सांगून पाहुणे निघून गेले. इकडे अंधार पडायला आला तरी नेहा आली नाही म्हणून प्रतीकला तिचा अतिशय राग आला. तो रागातच घराकडे निघाला. नेहा त्याची वाट बघत बाहेरच उभी होती. प्रतीकला बघून ती त्याच्या जवळ आली. प्रतीकला तिचा अतिशय राग होता, त्यामुळे त्याने तिच्याकडे लक्षही दिले नाही. शेवटी ती स्वतःच सांगू लागली, मला बघायला पाहुणे आले होते आज. मामांनी घराबाहेर जाऊ दिलं नाही. नेहा इतकं ऐकताच प्रतीक थांबला. नेहा जवळ येऊन बोलला, काय बोललीस? नेहाच्या डोळ्यात पाणी आलं होतं. ती अजून हमसून हमसून रडू लागली. तिला शांत करत प्रतीकने तिला मिठीत घेतलं. जरा वेळ दोघेही सुखावले. कोणी बघेल याचं भान येताच दोघेही विलग झाले. रडू नकोस तू, मी बघतो काय करायचं ते, तू नको काळजी करूस. प्रतीकने नेहाला धीर दिला आणि तो घरी आला. त्याला नेहाच्या मामाचा अतिशय राग आलेला. यासाठी घेऊन आला का हा नेहाला इथे, असं म्हणत त्याने हाताने एक झटका मारला. टेबलावर ठेवलेली फुलदाणी खाली पडली तशीच आई धावत आली. काय झालं? सुनंदा म्हणाली. समजतात कोण सगळे स्वतःला. प्रतीक अजूनच चिडून बोलू लागला. कोणाबद्दल बोलतेस? सुनंदा म्हणाली. मोठे झाले म्हणून काहीही निर्णय घेऊन मोकळे होतील का? प्रतीक अजूनच सामान फेकू लागला. तितक्यात त्याचे बाबा आणि मोठा भाऊ पण तिथे आले. काय झालं आता ह्याला? मनोहर काही कळत नाही कसली बडबड करतोय ते. सुनंदा म्हणाली. काय रे, काय झालं तुला चिडायला? मनोहरनी चिडून विचारलं. आज नेहाला बघायला आले होते पाहुणे. प्रतीक डोळ्यात पाणी आणून बोलला. हां तर मग त्याचं काय? मनोहर म्हणाला. मला लग्न करायचं आहे तिच्याशी. प्रतीक ओरडून बोलला. त्याचं बोलणं ऐकून सगळे 2 मिनिटांनी स्तब्ध झाले. शेवटी त्याचे वडील चिडून बोलले, अजून काम नाही धंदा नाही आणि लग्नाची घाई झाली का रे तुला? पुन्हा लग्नाचं नाव घेतलंस तर फोडूनच काढीन तुला. मनोहर प्रतीकच्या अंगावर धावून गेला. तसाच त्याच्या मोठ्या भावानी अडवून धरलं. प्रतीकही रागानेच बघत होता. जाऊ द्या, शांत व्हा, मी समजवतो त्याला. अंकितने सगळ्यांना बाहेर पाठवलं. प्रतीक काही केल्या तयार होईना. दादा, माझं नेहाशी लग्न नाही लावून दिलं ना तर मी खरंच जीव देईन, म्हणत प्रतीक रडू लागला. घरच्यांना समजवण्याचं आश्वासन देऊन अंकित खोलीबाहेर पडला. छकुलीने नेहाला रात्री झालेला पूर्ण प्रकार सांगितला. नेहाला आता भीती वाटू लागली. पुढे काय होणार याची तिला काळजी होती. प्रतीकने अन्न पाणी सोडून दिलं. त्याशिवाय काही पर्याय नव्हता त्याच्याकडे. तो काहीच खातपीत नाही हे बघून सुनंदा आणि मनोहर काळजीत पडले. शेवटी दोघेही नेहाच्या मामाच्या घरी आले. त्यांनी झालेला सगळा प्रकार त्यांना सांगितला.
सगळ्यांनी नेहा आणि प्रतीकला पण बोलावून घेतलं. सगळ्यांच्या समोर नेहाने पण लग्नाला होकार दिला. पण नेहाच्या मामांनी एक अट घातली. जेव्हापर्यंत प्रतीक काही नोकरी किंवा व्यवसाय करत नाही तोवर हे लग्न होणार नाही. प्रतीकने त्यांची अट मान्य केली. 4 दिवसांनी साखरपुड्याचा कार्यक्रम झाला. प्रतीक आणि नेहा खूप खुश होते. नेहा परत तिच्या काकांकडे राहायला गेली आणि प्रतीक नोकरीसाठी खूप प्रयत्न करू लागला. प्रत्येक परीक्षा देत होता. 6 महिन्याच्या आत त्याला 2 ठिकाणी नोकरीचे ऑफर मिळाले. एक भूविभागमध्ये आणि दुसरं रेल्वेमध्ये. रेल्वेमध्ये नोकरी नाही करायची म्हणून त्याच्या आईने आधीच नकार दिला. आईचा मान राखून प्रतीक भूविभागात उपसंचालक भूमी अभिलेख या खात्यावर नियुक्त झाला. त्याची पोस्टिंग खापा या ठिकाणी झाली. प्रतीकला नोकरी मिळण्यामागे नेहाचा पायगुण आहे असे सगळ्यांना वाटू लागले. नेहाला प्रतीकने पत्र पाठवून नोकरी मिळाल्याचे कळवले. नेहाला तिचे सगळे दुःख मिटतील असे वाटू लागले. प्रतीकच्या वाढदिवसादिवशीच दोघांनी लग्न करायचं ठरवलं. 3 महिन्यांनी तो योगही आला. नेहाचं लग्न लावून द्यायची जबाबदारी नेहाच्या मामाची होती. त्यामुळे त्याने ती जबाबदारी उचलली. नेहाच्या लग्नाला सगळे नातेवाईक आवर्जून आले. जनाजी पाटीलही तिन्ही मुलांना घेऊन आले. नेहाचं लग्न खूप थाटात झालं आणि नेहा सासरी गेली. 15 दिवस तिने सासू सासरे, नणंद, जाऊ आणि भासरे, त्यांचे 2 मुलं अशा सगळ्या वातावरणात घालवले. आता वेळ होती राजाराणीचा संसार थाटायची. प्रतीकच्या सुट्ट्या संपल्या होत्या. पुन्हा नोकरीवर रुजू होण्यासाठी प्रतीक आणि नेहा खापाला निघाले. सरकारी क्वार्टर बघताच नेहा खुश झाली. खूप मोठं अंगण, अंगणात भरपूर झाडे. ती बाग तिला जणू खुणावत होती. तिने मोगऱ्याच्या झाडाजवळ जाऊन त्याचा सुवास घेतला. किती छान आहे ही बाग, नेहा म्हणाली. आवडली का? प्रतीक म्हणाला. हो, खूपच, नेहाने आनंदून उत्तर दिलं. तिच्या चेहऱ्यावरील समाधान बघून प्रतीक सुखावला. आता बागच बघणार की घर पण बघणार आतून? प्रतीक म्हणाला. हो, चला. नेहा प्रतीकने लॉक उघडलं आणि दोघेही आत आले. क्वार्टर मोठं होतं. एक मोठी बैठक, त्यात 2 लाकडी खुर्च्या, बाजूला किचन, त्यात मोजकीच भांडी आणि 2 बेडरूम. नेहा सगळं बघून खूप खुश झाली आणि तिच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले. प्रतीकने तिला जवळ घेतले. काय झालं, तुला आवडलं नाही बहुतेक, म्हणून रडतेस ना? प्रतीक म्हणाला. नाही हो, तसं काही नाही, नेहा म्हणाली. मग कसं आहे? प्रतीक म्हणाला. आजपर्यंत मला जिथे जागा मिळेल मी तिथे राहिली. स्वतःचं घर काय असतं माहीत नव्हतं. आता हे घर बघून मला गहिवरून आलं, नेहा म्हणाली. वेडाबाई, त्यात रडायचं काय? हे तुझं हक्काचं घर आहे. इथे तुला हवं ते तू करू शकतेस. हवं तसं या घराला सजवू शकतेस, कळलं? प्रतीकने मिठीत घेऊन तिला समजावलं.
नेहाने मान डोलावली. तसंच प्रतीकने तिला अजूनच घट्ट मिठी मारली. प्रतीकच्या प्रेमाने नेहा सुखावली होती. त्या दोघांचा सुखी संसार सुरू झाला. प्रतीक कुठल्याच गोष्टीला तिला कमी पडू देत नव्हता. नेहा प्रतीकला भरपूर प्रेम देत होती. तिने खूप सुंदर घर सजवलं. कोणीही बाहेरून आले की आधी बागेची, मग घराची आणि त्या दोघांच्या जोडीची प्रशंसा करायचे. म्हणतात ना, सुखाचे दिवस लवकर संपून जातात. तसेच 3 वर्ष कसे गेले दोघांनाही जाणवलं नाही. एक दिवस प्रतीकचे आई वडील तिकडे राहायला गेले. नेहा मनोभावे त्यांची सेवा करत होती. पण सुनंदाने एक दिवस विषयाला हात घातलाच. अरे, आणखीन किती दिवस वाट बघायला लावता तुम्ही लोक? आता 3 वर्ष झाली, आता तरी घरात पाळणा हलू द्या. सुनंदाने नेहाच्या आणि प्रतीकच्या हे लक्षातच आलं नाही. रात्री झोपताना दोघेही बाळाच्या बाबतीत विचार करू लागले. आई बाबा गावी गेले ना की आपण एखाद्या चांगल्या डॉक्टरकडे जाऊ, प्रतीकने नेहाची समजूत घातली. सुनंदा रोज रोज तोच विषय घेऊन बोलू लागली. त्यामुळे आता प्रतीकची पण चिडचिड होऊ लागली. आईला तो गप्प करू शकत नव्हता आणि नेहाची यात काही चूक नव्हती हे त्याला माहीत होतं. त्यामुळे तो शांत बसला. चांगले महिनाभर राहून प्रतीकचे आईवडील गावी निघून गेले. त्यांच्या गावी जाताच एका चांगल्या स्त्रीरोग तज्ज्ञाकडे प्रतीक नेहाला घेऊन गेला. तिची पूर्ण तपासणी झाली. त्या डॉक्टरनी काही औषधे लिहून दिली आणि 15 दिवसांनी परत बोलवलं. नेहाने 15 दिवस नेमाने औषध घेतली आणि प्रतीकने तिची काळजी पण घेतली. 15 दिवसांनी परत दोघे डॉक्टरकडे गेले. तिने परत तपासणी केली आणि दोघांनाही समजवून सांगितलं, हे बघा मिस्टर शिंदे, मी नेहाची पूर्ण तपासणी केली आहे. मागच्या वेळेस काही सॅम्पल मी माझ्या सिनियर डॉक्टरकडे पाठवले होते. त्यातूनच एक निष्कर्ष निघतोय की तुम्हाला कधी मूल होऊ शकत नाही. हे कसं शक्य आहे? प्रतीक म्हणाला, असतात काही अडचणी, तणावामुळे पण शरीरावर काही परिणाम होतात आणि नेहाची हिस्ट्री बघता ती कायम तणावाखाली राहिली आहे. त्यामुळे तिच्या बाबतीत असं घडणं स्वाभाविक आहे, डॉक्टर म्हणाले. नेहा रडायला लागली. तिला बाहेर आणून प्रतीकने शांत केलं. आपण दुसऱ्या डॉक्टरला दाखवू असं बोलून तिला घरी घेऊन आला. त्यानंतर तो बऱ्याच डॉक्टरकडे नेहाला घेऊन गेला, पण कुठेही काही फायदा होताना दिसत नव्हता. ऑफिसमध्ये आणि मित्रमंडळी पण त्याला आता बारशाला कधी बोलवणार असे विचारू लागले. आता प्रतीकला त्याच्या प्रश्नांचा कंटाळा आला होता. तो खूप कंटाळा होता सगळ्यांना. नेहाचा आता त्याला राग येत होता. तो तिच्याशी पण नीट वागत नव्हता. नेहा स्वतःच्या नशिबाला दोष देत होती, पण ती प्रतीकसमोर स्वतःचं दुःख लपवत होती. त्याच्यासमोर ती खुश राहण्याचा आणि त्यालाही खुश करण्याचा प्रयत्न करत होती. तिला असं खुश बघून प्रतीकला राग यायचा. तिला काहीच का वाटत नसेल आपल्याला मूल नसल्याचे, असा विचार करून त्याने मनातल्या मनात नेहाला स्वार्थी ठरवलं होतं.
अशातच त्याच्या जीवनात एक तरुणी आली. प्रतीकला सारखं वाटत होतं त्याला एखादं तरी बाळ असावं. नेहाला मूल होत नसल्यामुळे त्याला तो त्याच्या पुरुषार्थाचा अपमान वाटत होता. आता प्रतीक जास्तीत जास्त वेळ बाहेर घालवू लागला. प्रतीकचा एक मित्र होता अनिकेत. प्रतीक नेहमी अनिकेतच्या घरी जात असे. अनिकेतची लहान बहीण होती मानसी. प्रतीक घरी आला की मानसीला खूप आनंद होत असे. ती पण अनिकेत आणि प्रतीक बरोबर नेहमी गप्पा करत असे. मानसीला प्रतीक आधीपासूनच आवडत होता, पण प्रतीकच्या मनात तिच्या विषयी काही नव्हतं. एक दिवस प्रतीक अनिकेतच्या घरी गेला. अनिकेत काही कामासाठी बाहेर गेला होता. मानसीने त्याला बसायला सांगितले. आज तिला हवा तसा एकांत मिळाला होता. तिने तिच्या भावना प्रतीकसमोर मांडल्या. प्रतीक तसा आधी गोंधळला, पण तो रुबाबदार होता. एखाद्या तरुणीने त्याच्या प्रेमात पडावं याचा त्याला अभिमान वाटू लागला. त्यानेही ती आवडत असल्याची कबुली दिली. मानसी खूप आनंदित झाली. हे नाही ते कारण काढून आता प्रतीक अनिकेतच्या घरी जाऊ लागला. मानसीला भेटू लागला. तिच्याशी मनमोकळे बोलू लागला. प्रतीक आता पूर्णपणे नेहापासून तुटला होता. प्रतीकच्या बहिणीचं लग्न वर्षभरापूर्वी झालं होतं. आता ती गरोदर होती आणि बाळंतपणाला आईकडे येणार होती. संधी साधून प्रतीकने नेहाला गावी पाठवून दिले. थोडं आईला मदत होईल तुझी म्हणून त्याने नेहाला गावी नेऊन सोडलं. दुसऱ्याच दिवशी तो परत आला आणि आता त्याने मानसीशी संबंध वाढवले. नेहाला सगळं कळत होतं, पण ती सगळं समजून पण शांत राहिली. कारण तिच्याकडे काही पर्याय नव्हता. छकुलीला बाळ झालं. तिने एका गोंडस मुलीला जन्म दिला. नेहाने पूर्ण मनोभावे तिची आणि बाळाची काळजी घेतली. प्रतीक बारशाला पण आला नाही. 2 महिने राहून छकुली सासरी निघून गेली. जाताना तिने नेहाचे खूप आभार मानले. नेहा आता उदास राहू लागली. प्रतीक तिला घ्यायला येईल की नाही याची तिला काळजी वाटू लागली. तिला असं शांत अंकितला बघवलं नाही. तो तिला बोलला, उद्या आपल्याला निघायचं आहे खाप्याला. मी येतो तुला सोडून. अंकितचं बोलणं ऐकून नेहाच्या मनात एक अनामिक भीती दाटून आली. दुसऱ्या दिवशी ती अंकितबरोबर गावी जायला निघाली. निघताना सासू सासऱ्यांचे आशीर्वाद घेतले. तिच्या मामा मामीचा आणि आजीचा पण निरोप घेतला. आजीच्या गळ्यात पडून ती खूप रडली. ती का रडते याचा अंदाज काही कोणाला येत नव्हता. अंकित आणि नेहा दुपारपर्यंत घरी पोचले. क्वार्टरबाहेर लोकांची खूप गर्दी होती. घरातून भांडणाचा आवाज येत होता. नेहा आणि अंकित धावत घरात आले. बघतात तर अनिकेत आणि अजून 2 लोक प्रतीकला मारत होते. मानसी तिथेच बाजूला उभी राहून रडत होती. एकंदरीत प्रकार लक्षात येताच अंकितने जाऊन सगळ्यांना थांबवलं. हाताचा आधार देऊन त्याने प्रतीकला उठवलं. नेहा गावी गेल्यामुळे प्रतीक आणि मानसी प्रतीकच्या घरी भेटू लागले. आजूबाजूच्या लोकांना शंका आल्यामुळे त्यांनी अनिकेतला प्रतीक आणि मानसीचे संबंध असल्याची माहिती दिली.
आणि त्याच दिवशी अनिकेतनी दोघांना रंगेहात पकडलं. ए, समजव तुझ्या भावाला. परत माझ्या बहिणीच्या मागे लागला ना तर जीव घेईन याचा मी. अनिकेत म्हणाला. जा तुम्ही बाहेर, बघतो मी. अंकितने सगळ्यांना तिथून जायला सांगितलं. अनिकेत मानसीला ओढतच तिथून घेऊन गेला. नेहा सगळं बघून रडायला लागली. अंकित सगळे गेल्यानंतर प्रतीकला खूप बोलू लागला. हे काय करून बसला प्रतीक? सोन्यासारखा संसार उद्ध्वस्त करायला निघालास. नेहासाठी सगळ्यांशी भांडलास तू आणि आज तुला तिचाच विचार नाही आला हे सगळं करताना. स्वतःची इज्जत घालवली सगळी. अरे बघ त्या पोरीकडे. इतकं होऊनही एका शब्दाने तुला जाब विचारत नाहीये. तिच्या मागे पुढे कोणी नाही असा विचार करून तू तिला त्रास द्यायला निघाला. अंकित रागारागात प्रतीकला समजावत होता. प्रतीक खाली मान घालून सगळं ऐकत होता. त्याला आता अंकित आणि नेहाशी नजर मिळवायची पण लाज वाटत होती. त्याला अपराधीसारखं वाटू लागलं. अंकित परत घरी येण्यासाठी निघाला. नेहाने त्याला थांबवण्याचा आग्रह केला, पण तो थांबला नाही. त्याच्या डोक्यात भावाचं घर उद्ध्वस्त होण्याची भीती आणि काळजी होती. अंकित गेल्यानंतर नेहाने घर आवरलं. जेवण बनवून तिने प्रतीकसाठी ताट केलं. थोडंसं खाऊन घ्या, नेहा म्हणाली. प्रतीक मान खाली घालून बसलेला. नेहा त्याच्याजवळ आली आणि तिने प्रतीकला घास भरवण्याचा प्रयत्न केला. प्रतीक रडू लागला. मला माफ कर. मी चुकलो. नेहा, प्रतीक जाऊ द्या, विसरून जा बरं सगळं. नेहाचं असं बोलणं ऐकून प्रतीक तिला मिठी मारून रडू लागला. नेहाने त्याला सावरलं. प्रतीक पुन्हा अशी चूक करणार नाही याची तिला खात्री होती. अंकित रात्री घरी आला. सगळ्यांनी इतक्या तातडीने का आला असे विचारले, पण अंकितने झालेला प्रकार घरी कोणालाही सांगितला नाही. रात्री झोपताना त्याच्या डोक्यात नेहा आणि प्रतीकचं घर सावरायचे विचार सुरू असताना त्याची बायको अनुराधा त्याला बोलली, अहो मला परत दिवस गेलेत. आधीच दोन मुलं आहेत, त्यात आता परत मला हे मूल नकोय. तुला खरंच हे मूल नकोय? अंकितने खात्री करून घ्यायला तिला परत विचारले. नाही हो, आणि आधीच आपल्याला दोन मुलं आहेत, त्यांचा खर्च भागत नाही, म्हणून मला नकोय हे बाळ. अनुराधा म्हणाली. उद्या जर तुला वाटलं की हे बाळ राहावं तर? अंकित म्हणाला. असं का वाटेल मला? काही वाटत नाही. अनुराधा ठामपणे बोलली. ठीक आहे मग, तुला हे मूल नकोच आहे तर या बाळाला पाडून टाकण्यापेक्षा याला जन्माला घाल आणि आपण हे बाळ प्रतीक आणि नेहाला देऊन टाकू. अंकित म्हणाला.
काय काय बोलताय तुम्ही? अनुराधा म्हणाली. त्यांना बाळ होणार नाही आणि तसंही तुला हे नकोच आहे, तर मग देऊन टाकूया ना त्यांना. अंकित त्यांच्या बोलण्यावर ठाम होता. अनुराधा मात्र काही बोलू शकली नाही. रात्रभर ती विचार करत होती. बाकी दोन मुलं नाही तर कमीत कमी या मुलाला तरी चांगले जीवन जगता येईल आणि नेहा आणि प्रतीक त्यांची काळजी घेतील याची तिला खात्री होती. ती तिचं बाळ नेहाला द्यायला तयार झाली. अंकितने दुसऱ्या दिवशी प्रतीकला त्याच्या ऑफिसमध्ये फोन करून ही माहिती दिली. त्यांचं बोलणं ऐकून प्रतीकला खूप आनंद झाला. त्याने लगेच रजा घेऊन घरी जाऊन नेहाला ही बातमी सांगितली. नेहाला तर काय बोलावे सुचत नव्हते. तिच्या डोळ्यातून फक्त आनंदाश्रू वाहत होते. बाळाच्या जन्माच्या वेळी दोघेही घरी गेले. अनुराधाने एका मुलाला जन्म दिला. लगेच अंकितने जन्माच्या दाखल्यावर बाळाच्या आई वडिलांचे नाव प्रतीक आणि नेहा असे नोंदवून टाकले. अनुराधाने नेहाला जवळ बोलवले. घे तुझं बाळ. आजपासून याचा सांभाळ तू करायचा. तूच आता याची आई. अनुराधा म्हणाली. ताई, मी तुमचे उपकार कधी फेडू शकणार नाही. नेहा तिच्या पाया पडून रडत होती. नेहाने बाळाला कुशीत घेतलं आणि ती प्रतीककडे आली. प्रतीक आणि नेहा त्या बाळाला फक्त बघत होते. आज नेहाच्या जीवनाला नवीन आधार मिळाला होता. ती बाळाला कुशीत घेऊन प्रेम करत होती. प्रतीक आणि नेहाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. नेहा भाग 3 तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.